नमस्कार मित्रांनो, एक ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय वृद्ध दिन. हा दिवस आपल्याला स्मरण करून देतो की ज्येष्ठ नागरिक हे केवळ आपल्या कुटुंबाचेच नव्हे तर संपूर्ण समाजाचे आधारस्तंभ आहेत. त्यांच्या अनुभवातून आपल्याला जीवनाचा खरा अर्थ कळतो. आपल्या ज्येष्ठांनी आयुष्यभर आपल्यासाठी कष्ट केले. आता त्यांना प्रेम, आधार आणि सुरक्षितता देणे ही आपली खरी जबाबदारी आहे. ज्येष्ठांचा सन्मान केल्याशिवाय समाजाची खरी प्रगती होऊ शकत नाही. घराघरात वृद्धांना केवळ काळजीच नव्हे तर संवाद, आपुलकी आणि आदर मिळायला हवा. वृद्धत्व ही आयुष्याची अखेर नसून ती अनुभव, ज्ञान आणि समृद्ध विचारांची शिदोरी असते. आपण त्यांच्याकडून शिकत राहिलो तर समाजाचा पाया अधिक मजबूत होईल. आंतरराष्ट्रीय वृद्धदिनी आपण एक संकल्प करूया. ज्येष्ठांना सन्मान, प्रेम आणि आरोग्याची काळजी घेऊया आणि सुरक्षा देऊया. चला तर हा संदेश आपल्या आयुष्यात, आपल्या कुटुंबात आणि समाजात रुजवूया. सार्वजनिक आरोग्य विभाग, राज्य आरोग्य शिक्षण व संपर्क विभाग, पुणेद्वारा प्रसारित.